अन काठीनं घोंगड, अरे ये, ये, अरे बाबा ये, अन ये, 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 ये हलास. अव काठीनं घोंगड, अव काठीनं घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. अरे ये शिरप्या. शिरप्या का? अरे शिदोरी सोड आणि कांदा फोड.
फोडतो की.
घ्या, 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 घ्या. अहो, कांदा घ्या, कांदा. आता कांदा न भाकर. अरे ये, अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा हे. अरे ये, ये येडबांबू. घे की कांदा.
घ्यायचं की.
कांदा न भाकर. अहो, कांदा न भाकर खाऊ द्या की र. आम्हाला बी जत्रेला येऊ द्या की रे. ए शिरप्या! अरे केव, केव. शिद सोनाराचा शिरधर, शिद सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर. मधु बामणाचा मुरलीधर, ते बामण हो गेला शेंडीवर. अरे गण्या, अरे पाणी सोड. मधुबामणाचा मुरलीधर, मधुबामणाचा मुरलीधर, चोखचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर, चोखचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर. बालपणाचा हा मैतर, बालपणाचा हा मैतर, घरा शेजारी आपलं घर, घरा शेजारी आपलं घर. आव मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा कर, मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा कर. आव हो, आव हे हो, ऐकता काय हो? तुमच्यात सामील होऊ द्या. आता घ्या की मला तुमचे सामील करून. <laughs> मी काय येडा वंगळ हाय का? आव अब तुमच्या वाणी का नाक डोळं घसा हाय की मला. <laughs> घ्या की तुमच्यात सामील करून मला, घ्या घ्या घ्या. <laughs> अव तुमच्यात सामील. अरे हे अन हे, अरे हे, अरे हे, हे हंगाच घ्या की मला तुमच्यात सामील करून. आता तुमच्यात सामील होऊ द्या की रह मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. ये ये पळू पळून म्या चौकुर, पळू पळून म्या चौकुर, वळती करून आणलेत गुर, वळती करून आणलेत गुर. हा वंडा बैल हाय मासुर, देतो जातो झुकाटी दूर. वंडा बैल हाय मासुर, देतो जातो झुकाटी दूर. गाई कपिला लई चातुर, गाई कपिला लई चातुर, दूध दियाला आ भरपूर, दूध दियाला आ भरपूर. आवय ये अरे माझ्या मित्रांनो, अरे माझ्या सवंगड्यांनो, आव गुर पाण्यावर जाऊ द्या. अरे माझ्या ढावळ्या, अरे माझ्या पावळ्या, या.
अरे माझ्या ढवळ्यानं माझ्या पावड्या.
ये इल्लू इल्लू क्या है?
आईचा हो. <laughs> आता गुर्र पाण्यावर. थांब, थांब. औंदा तुझं त्या कपला गायवर लगीनच लावतो. <laughs> रेणकू लागलं वागा. <laughs> आता गुर्र पाण्यावर. अरे ये, अरे ये, अरे ये, अरे ये, ये, ये हंगा असं. <laughs> आता गुर्र पाण्यावर, आता गुर्र पाण्यावर नेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की.
खूप सुंदर, जोरदार टाळ्या. या.